Ambernathमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या परप्रांतीय नराधमाला नागरिकांनी चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिला. नराधम आरोपी पीडित मुलीच्या शेजारी राहणारा आहे, याचाच फायदा घेऊन त्याने मुलीचा विनयभंग केला. ही बाब लक्षात येताच स्थानिकांनी या नराधमाला बेदम चोप देऊन पोलिसांच्या ताब्यात दिलं. या प्रकरणी Ambernathच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांमधून केली जाते.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये पोक्सो आणि BNS 96 प्रमाणे गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. आरोपीने हात लावला म्हणून तिथल्या लोकांनी पण आरोपीला मारलेला आहे. त्या प्रकरणामध्ये सदर ठिकाणी गुन्हा दाखल आहे शिवाजीनगरला आणि आरोपी अटक केलेला आहे आणि आरोपीला मारल्याबद्दल देखील पुढील कारवाई चालू आहे. आरोपी बाहेरगावचा राहणार आहे, तो उत्तर प्रदेशचा, आणि तक्रारदार पण शेजारी शेजारीच राहिला. ते पार्श्वभूमीचा शोध चालू आहे, अद्याप काही आढळून आलेला नाही.
मी खेळणार आहे, चल मी येणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर.
ए बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक.
हा, हिच्यानंतर.
केंद्र आणि महाराष्ट्र शासनाच्या जलजीवन मिशनमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, महाराष्ट्र शासन.